नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की कालचा व्लॉग बघितलात, मग तो कालचा व्लॉग बघ आता अपलोड होतो आहे. आपल्याला गावी नेटवर्क नसतो म्हणून त्या सोहमचा 5G phone आहे, त्यांनीच मला अपलोड करायला लागतो. आणि त्यानंतरला आता दुपारचे नाही सॉरी सकाळचे 11:30 वाजलेत. आम्ही लोक निघालो आहे कुठे तर बैलांना पोहण्यासाठी. ते पुढे बघाल तुम्ही व्लॉगमध्ये कसं आहे ते. आणि त्यानंतर दुपारनंतर आपल्या गणपतीचे विसर्जन आहे, ते पण तुम्हाला ह्या व्लॉगमध्येच बघायला भेटणार आहे. तर थोडा लेट झाला कारण सकाळपासून लाईट पण नव्हती आणि रात्री लेट नाईटपर्यंत आम्ही लोक जागे होतो, म्हणून सकाळी उठायला लेट झाला. तर आता उठलो आहे, तर व्लॉग चालू केला आहे. तर आजच्या दिवसामध्ये पुढे काय काय होतं ते तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. आम्ही लोक आलो आता स्पॉटवरती. हे आपले सर्व पार्टी बैल आहेत, ते बैलाला घेऊन माणसं पण आहेत. आणि हा तलाव आहे, बंधाऱ्यावरती नाही आलो, तलावावरती आलो. दुसरी लोकेशन आहे. मी पण ह्या लोकेशनवरती पहिल्यांदा आलो. हा बघा, तीन आपण बैल घेऊन आलो. त्यांची नावं मी तुम्हाला पुढे सांगतो. याचं नाव काय? हा भैरव आहे. तन्या तो कोण आहे? चिक्या. आणि त्याचं नाव काय? सरदार. असे तीन बैल घेऊन आलो आहे, त्यांना पोहायचं आहे. बैलांसोबत आमची बाकीचे बैल पण पोहणार आहेत, त्यामध्ये मी पण असणार आहे, पोहणार आहे. तर बघा आता गणपती विसर्जन करायला टाईम आहे, आता 12 वाजलेत. विसर्जन 4-5 वाजेपर्यंत होतं, त्यासाठी आम्ही लोक आता इकडे आपल्या बैलांना पोहणी म्हणजे ट्रेनिंग द्यायला आलो आहे. बघा आपला गोल्या उतरला आहे बैलाला घेऊन. आता जरा गोप्रोचं काम चालणार नाही, I think मला आता फोननीच काढावे लागेल. दमला बघ गोल्या, शाबास. टेन्शन नको घेऊ. ए गोल्या,
एक नंबर. त्याला इथे घेऊया का जरा?
आम्हाला आता पोहता पोहता आमचा रोहित भाऊ Yesaware यांनी त्यांच्या स्वखर्चाने फरसाण आणून दिला आहे. आणि आता बैलासोबत ते पण पोहताना दिसत. फरसाण आणि वडा आहे, दाखव वडा दाखव, पहिला वडा बघू दे.
वडा ह्याच्यात आहे वडा.
फरसाण ठीक आहे, घरातलं हा वडा पण हाय हाय भरोसा आहे.
थांब ना, आता दाखव दाखव तुला बघ.
पोरं खुश.
ए अरे किती आणला नाहीत?
हा वडे पण आहे, वडे पण आहेत, आहेत भरपूर आहेत.
आहेत भरपूर आहेत.
अरे रोशा मारुडी
मजा वेगळी. इकडं आहे.
जंगलात मस्त हे गरम गरम वडे खायचे.
त्यात कांदा आहेच.
कांदा कांदा आहे, कांदा आहे त्यात, जबरदस्त एकदम, मजाच वेगळी आहे जंगलात.
तुला पण घे, नाही तर
Thank you so much. आणि असा आपल्याला बैलांना आंघोळ घालून झालेली आहे. बैलांना आंघोळ घालून नाश्ता करून इकडेच सर्व केला झालेला आहे. आता जातोय घरी, मग जेवायचं, आरती करायची, मग आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जन असणार आहे. आणि आता वेळ झाले ते आपल्या गणपती विसर्जनाची. संध्याकाळचे वाजले 5, आता आरती चालू आहे. आरतीनंतरला मग सर्व एक एक करून निघणार आपल्या नदीवरती 1.5 दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी. सगळे येणार, सगळे येणार. हो हो, येतात येतात. <laughs> नाही नाही, येतोय, पाठवून येणार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
हो.
नाही, छत्र्या नाही. का चली रे गोरिया.
गाडी गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे. ती पुढे चालत राहा, पुढे चालत.
आम्ही लोक आलो आता नदीवरती, तर पुढचा जेवढा सिनॅरिओ असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. एंड नाही येणार, मिडललाच येणार.
येणार येणार. फोटो पण काढतो थांब. हा वारक्यांना लागला लागला पाणी.
ही पण काढ अगरबत्ती बघ. लय लागला रे पाणी.
रोजा.